आकाशवाणीचे कार्यक्रम अधिकारी विक्रांत मंडपे यांचा तीस हजार जणांच्या मुलाखती घेत यांनी गाठला यशस्वी टप्पा. मितभाषीय व्यक्तीलाही आपल्या सहज सोप्या प्रश्नांनी बोलतं करणारी, प्रसंगी आपल्या प्रश्नांनी समोरच्याला भावविवश हळवं बनवणारी, ढसाढसा रडवणारी तर प्रसंगी दिलखुलास हसवणारी संवेदनशील मुलाखत ही सर्वोत्तम ठरत असते. आकाशवाणीचे कार्यक्रम अधिकारी विक्रांत मंडपे यांनी आजवर अशा तीस हजार जणांच्या मुलाखतींचा टप्पा गाठत यशस्वी मुलाखतकाराचा एक प्रकारे विक्रमच गाठलाय. बी इलेक्ट्रॉनिक्स ही पदवी घेतल्यानंतर काही काळ पुण्याला नोकरी केल्यानंतर विक्रांत मंडपे हे एकोणीसशे चौऱ्याण्णवला आकाशवाणीला ट्रान्समिशन एक्झिक्युटिव्ह पदावर रुजू झाले. त्याआधीही एस टी I आणि पी एस I या पदावर त्यांची निवड झालेली होती. आपल्या सहज सोप्या आणि ओघवत्या शैलीमध्ये प्रश्न विचारून योग्य आणि नेमकी माहिती समोरच्याकडून काढण्याचं कौशल्य श्री मंडपे यांच्याकडे आहे. या जोरावर त्यांनी नुकतीच तीस हजारांची मुलाखत घेऊन एक नवा टप्पा पूर्ण केला आहे.